Amravati जिल्ह्यातील सर्व सभासद कलाकारांना शासनाकडून आर्थिक मदत मिळण्याबाबत व संगीत कलाकारांच्या समस्यांबाबत पंधरा मार्च दोन हजार एकवीस रोजी सोमवारी अमरावति जिल्हा संगीत कलाकार यांच्या वतीने विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्य सरकारला सविस्तर माहिती निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. गतवर्षीच्या मार्च महिन्यापासून कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून संपूर्ण महाराष्ट्रात लॉकडाऊन लावण्यात आले होते व तेव्हापासून सर्वच कार्यक्रमांवर निर्बंध सुद्धा घालण्यात आले होते. मध्यंतरी अनलॉक नंतर काही निर्बंध शिथिल करण्यात आले होते, परंतु पुन्हा कोरोनाने डोके वर काढून कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढल्यामुळे पुन्हा लॉकडाऊन लावण्यात येऊन सर्व कार्यक्रमांवर निर्बंध लावण्यात आले. त्यामुळे विवाह कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, भागवत, कीर्तने, मंगल कार्यालय व व्यावसायिक लोकांचे उदरनिर्वाहाचे कार्यक्रम संपूर्ण बंद असल्यामुळे या सर्व कलाकारांवर उपासमारीची वेळ येऊन विविध समस्या त्यांच्या पुढे उभ्या आहेत. तरी शासनाने संगीत कलाकारांच्या समस्या जाणून घेऊन सर्व कार्यक्रम सुरळीतपणे सुरू करून लग्न समारंभामध्ये तसेच विविध कार्यक्रमांमध्ये संगीत कलाकारांचा समावेश राहील असे आदेशामध्ये नमूद करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी महोदयांना देण्यात आले. यावेळी हरीश हजारे, मनोज विंचुरकर, दिनकर तायडे, भाविक विंचुरकर, स्वामिनी तायडे, राजकुमार निंभोरकर, यश येवले, राजेंद्र तुपने, योगेश चौधरी, विशाल पांडे आदी उपस्थित होते. पुढील आदेशामध्ये लग्न समारंभ, विविध कार्यक्रमांमध्ये संगीत क्षेत्रातील कलाकारांचा समावेश राहील असे नमूद करण्यात येईल व कलाकारांच्या आर्थिक मदतीचा सविस्तर अहवाल तयार करून शासनाकडे पाठविण्याचे आश्वासन देऊन यासंबंधित केलेल्या कार्यवाहीची माहिती सदर संघटनेस पत्राने कळविण्यात येईल असे जिल्हाधिकारी यांनी यावेळी सांगितले.
अमरावतीतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यास सादर करण्यात आले की गेल्या लॉकडाऊनपासून समजा एक महिन्यापासून कलाकारांची परिस्थिती आर्थिक बिकट असल्यामुळे शासनाने यामध्ये काहीतरी पर्याय शोधावा आणि कलाकारांची उपासमारी जी होऊन राहिलेली आहे त्या उपासमारीच्या काहीतरी समस्या सोडवाव्या, याकरिता निवेदन अमरावति जिल्हा संगीत कलाकार संघाच्या वतीने आज देण्यात आलेले आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपाचे पत्र की तुमचे पाच कलाकारांची पाच पाच कलाकार हे त्या लग्नामध्ये समाविष्ट राहतील असं तुम्हाला आम्ही तुमच्या संस्थेला लेखी अधिकृत पत्र देणार आहे. त्यानंतर त्यांनी आमचा आमचा प्रस्ताव शासनाला पाठवावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. या बाबतीत आम्ही सविस्तर निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना सादर केलेले आहे.
रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.